आज करणार आहोत आपण फणसाच्या आठळ्यांची भाजी. तर फणसाच्या बिया एक 2-3 दिवस वाळवून घ्यायच्या, म्हणजे अशाच पसरवून ठेवायच्या, स्वच्छ धुवून, हा, नाहीतर त्याला बुरशी लागते. चांगल्या स्वच्छ धुवून वाळवायच्या कापडावरती आणि मग नंतर त्या उकडायच्या. बरोबर 5 शिट्ट्या काढायच्यात आपल्याला. नंतर 5 शिट्ट्या काढल्या तरी त्या अशा थोड्या बुळबुळीत होतात, मग त्याचं साल काढायला थोडं अवघड जातं. म्हणून सुरीने असा एक त्याला छेद दिला की त्याचं साल पटकन आपल्याला काढता येतात. अशा पटकन साल काढून घ्यायच्यात आपल्याला. सगळ्या बियांची साल काढून घेतलेली आहे मी. सगळे असे उभे काप करून घ्यायचे, तुम्हाला हवे तसे, आपण बटाट्याच्या काचऱ्या करतो तसे. कढईमध्ये तेल तापायला ठेवले आपण. एक पळीभर तेल घालायचं, मोहरी घातली आहे, जिरं घालायचं आहे, थोडंसं हिंग घालूया, हळद घालायची आहे आणि कढीपत्ता. आता घालूया कांदा. कांदा परतून झाल्यावर टोमॅटो टाकायचं. त्यामध्ये मीठ घालूया आणि आलं लसूण पेस्ट घालायचं आपल्याला, एवढा एक छोटा चमचा भरून, आणि चांगलं परतून घ्यायचंय. बारीक गॅस करून झाकण ठेवायचंय, चांगलं बारीक कांदा शिजला पाहिजे चांगला. त्याचं झाकणाचं वाफेचं पाणी त्यात टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. झाकण ठेवून वाफवायचं याला. कांदा परतला किंवा याच्यामध्ये आपले रेग्युलर तुम्ही जे मसाले वापरता ते वापरायचे. आता मी इथे वापरणार आहे कांदा लसूण मसाला. तुमच्या घरात जो वापरता तुम्ही रेग्युलर तो वापरू शकता, गोडा मसाला. आणि छान परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये घालायच्यात या आठळ्या बारीक पातळ काप केलेल्या फणसाच्या, आणि याही परतून घ्यायच्या आपल्याला. आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, झाकण ठेवायचं आहे. कोरडं वाटत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडा आणि मग ओलं खोबरं घालायचं आपल्याला याला, आणि परत एकदा परतून घ्यायचं.
हे सगळे मसाले लागतील त्याला थोडं पाणी टाकलं म्हणजे. आणि झाकण ठेवायचं, एक वाफ काढायची की आपली भाजी तयार आहे. आपली ही फणसाच्या आठळ्यांची भाजी तयार आहे. खूप छान recipe आणि अगदी साधी सोपी. निसर्गाने पावसाळ्यामध्ये भाज्यांची कमी असते, ती पूर्ण करण्यासाठी हे केलेलं आहे. आणि अजूनपर्यंत फणस मिळतो, अगदी जून जुलै ऑगस्टपर्यंत फणस बाजारामध्ये मिळतात. आणि मग त्या आठळ्यांचं करायचं काय, तर अशी छान भाजी तुम्ही करू शकता. खूप छान आहे, सोपी आहे, नक्की ट्राय करा फणसाच्या आठळ्यांची भाजी.